Rahaupdatenews.
पत्नी शिवीगाळ केल्याचा जाब विचारला, पतीस चौघांची मारहाण. चाळीसगाव तालुक्यातील जुनोने इथं किरकोळ कारणावरून पत्नी शिवीगाळ करणाऱ्यांना जाब विचारला असता पतीस चौघांनी मारहाण केली. या चौघांच्या विरोधात चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. जुनोने तालुका चाळीसगाव येथील कृष्णा हरी राठोड हे कुटुंबासह शेतात राहतात. त्यांची पत्नी शेतात जात असताना शेजारी राहणाऱ्या रोहिदास भाईदास राठोड यानं शिवीगाळ केली. ही बाब पत्नीनं पतीला सांगितली. शिवीगाळ का केली असा जाब विचारला असता कृष्णा यास चापटांनी मारहाण केली. योगेश भाईदास राठोड व भाईदास झिपा राठोड यांनीही धाव घेत मारहाण केली. तसेच हातातील लोखंडी टॉमीनं कपाळावर, डोक्यावर व पाठीवर मारले. तसेच हातातील काठीनंही मारहाण केली व तुला मारून टाकू अशी धमकी दिली. या प्रकरणी कृष्णा राठोड यानं दिलेल्या फिर्यादीवरून रोहिदास भाईदास राठोड, योगेश भाईदास राठोड, भाईदास झिपा राठोड व संतोष एकनाथ राठोड यांच्या विरोधात चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला कलम 118(1), 115(2), 352, 351(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ग्रामीण पोलीस पुढील तपास करत आहेत. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.